नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyashkrushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बी एस एफ कंपनीच्या मयूर किंवा त्याला आपण मेयर या नावाने ओळखतो या कीटनाशकाविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. ते कोणकोणत्या किडींना कंट्रोल करते, त्याबरोबरच त्याचं वापरण्याचं प्रमाण किंवा वापरण्याची योग्य वेळ कोणती, त्याचा वापर आपण कोणत्या पिकामध्ये कोणत्या स्टेजला करू शकतो, त्याचबरोबर त्याचा वापर केल्यापासून आपणाला कशा पद्धतीने रिझल्ट किंवा परिणाम हा पाहायला मिळतो, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. जे आपणाला बी एस एफ कंपनीचे मयूर हे कीटनाशक पाहायला मिळतं की ज्याचा वापर आपण प्रामुख्याने भाजीपाला पिके त्याबरोबरच इतर पिकामध्ये आपण जे फळपिकं आपणाला आढळतात त्याच्यामध्ये आपण त्याचा वापर हा प्रामुख्याने फवारणीसाठी हा करत असतो. मग याच्यामध्ये मिरची असेल, टोमॅटो असेल, वांग्यासारखं पीक असेल, काकडी असेल किंवा दोडका असेल, याच्यामध्ये आपण प्रामुख्याने जी आपणाला समस्या जाणवते की ज्याच्यामध्ये रेड माईट व जे आपणाला अळीवर्गीय कीटक हे जाणवतात त्याच्या नियंत्रणासाठी आपण मयूरचा हा वापर हा करत असतो. मग याच्यामध्ये टोमॅटोमध्ये आपणाला प्रामुख्याने फळ पोखरणारे अळी किंवा पाने खाणारे अळी, त्याचबरोबर नागाळी, तसेच जे आपणाला रेड माईट किंवा येलो माईट जाणवतो त्याच्या नियंत्रणासाठी आपण याचा वापर करू शकतो. तसेच मिरची पिकामध्ये सुद्धा आपणाला प्रामुख्याने ही समस्या जाणवते, त्याच्यामध्ये सुद्धा वापर करू शकतो. वांग्यासारखं पीक असेल की ज्याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने लाल कोळीची ही प्रामुख्याने समस्या जाणवते, तसेच अळीवर्गीय कीटकांची सुद्धा समस्या जाणवते, तिच्या निवारण्यासाठी आपण याचा वापर हा प्रामुख्याने करू शकतो. तर याचं वापरण्याचं प्रमाण काय किंवा याच्यामध्ये आपणाला कोणता घटक आढळून येतो, याच्यामध्ये आपणाला क्लोरफेनपायर हा आपणाला दहा टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये याच्यामध्ये घटक हा आढळून येतो. त्याबरोबरच हे आपणाला एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आढळून येतो. याच्यामध्ये आपणाला ट्रान्सलेमिनार ॲक्शन त्याबरोबरच आपणाला चांगल्या पद्धतीने एस सी फॉर्म्युलेशन असल्यामुळे कव्हरेज किंवा कंट्रोल हा चांगला मिळालेला पाहायला मिळतो. मग भाजीपाला पिकामध्ये वापर करू शकतो. त्याबरोबरच डाळिंबासारखं पीक असेल याच्यामध्ये सुद्धा आपणाला जी समस्या जाणवते की ज्याच्यामध्ये आपणाला लाल कोळीची समस्या जाणवते त्याच्या नियंत्रणासाठी वापर करू शकतो. ढोबळी मिरची असेल, मिरची असेल या भाजीपाला पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो. तर याचं वापरण्याचं प्रमाण काय किंवा कशा पद्धतीने वापर करावा, आपण प्रामुख्याने ज्यावेळी आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये वापर करणार आहे त्यावेळी जर वापर केला तर आपल्याला चांगल्या प्रकारे कंट्रोल हे मिळालेलं पाहायला मिळतं. त्याबरोबरच जर आपणाला अळीची किंवा रोगाची लक्षणे दिसू लागली त्यानंतरसुद्धा आपण आपल्या पिकामध्ये याचा वापर हा फवारणीद्वारे हा करू शकतो. याचं वापरण्याचं प्रमाण काय किंवा कशा पद्धतीने वापर करावा, याच्यामध्ये ट्रान्सलेमिनार ॲक्शन असल्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने पानांना कव्हरेज किंवा चांगल्या पद्धतीने पानांना कव्हर केल्यामुळे आपणाला जे लाल कोळीची समस्या जाणवते किंवा अळीवर्गीय कीटकांची जी समस्या जाणवते त्याला चांगल्या पद्धतीने कंट्रोल हे मिळवून देतं. याचं वापरण्याचं प्रमाण हे प्रति लिटर पाण्यासाठी दोन एम एल आपण वापरू शकतो किंवा एकरी जर वापरणार असो तर आपण तीनशे एम एल प्रति एकरासाठी याचा फवारणीसाठी वापर हा करू शकतो. याच्यामध्ये तुम्ही एखादं कॉन्टॅक्ट फंगीसाईड असेल किंवा एखादं पी जी आर टॉनिक जर वापरणार असाल पी पिकाच्या ग्रो स्टे ग्रोथ स्टेजनुसार किंवा पिकाच्या वाढीनुसार जर एखादं पी जी आर टॉनिक किंवा फंगीसाईड जर वापरणार असाल तर तो तुम्ही याच्यामध्ये ते वापरू शकता. कॉपर व सल्फर सोडून इतर कोणतेही तुम्ही फंगिसाईड असेल, मग त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट फंगिसाईड असेल हे वापरू शकता. त्याबरोबर याची फवारणी केल्यापासून तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने मिळालेला रिझल्ट किंवा पाहायला मिळालेला परिणाम हा आपल्या पिकामध्ये पाहायला मिळतो. त्याबरोबरच हे आपणाला जर वातावरण चांगलं असेल किंवा क्लायमेट चांगलं असेल तर दहा ते पंधरा दिवसापर्यंत चांगल्या पद्धतीने कंट्रोल किंवा चांगल्या पद्धतीने कव्हरेज हे आपल्या पिकाला मिळवून देतं. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.